नमस्कार, तर मी गंधार साळगावकर पुन्हा एकदा स्वागत करतो Kokani gandhar या चॅनलवर. चॅनलवर जर नवीन असाल तर पहिल्या आधी सबस्क्राईब करा. आज आहे गणपती बाप्पाचा तिसरा दिवस. अजूनही मी बाप्पा आमच्या घरी विराजमान झाले ते त्याचा व्हिडिओ अजून अपलोड केला नाही, कारण काय प्रॉब्लेम झाला माहिती आहे, जो मी डेकोरेशन वगैरे करत होतो ना ते व्हिडिओ शूट केलेला, पण ते सगळे व्हिडिओ फेल गेले. फेल म्हणजे काहीतरी प्रॉब्लेम झाला, म्यूट झाले, फास्ट फॉरवर्ड झाले, काय झालं काय माहीत नाही, कॅमेराचा काय प्रॉब्लेम, त्यामुळे ते तो ब्लॉग राहून गेला. तर आता आमच्या घरी विराजमान झालेले बाप्पा तुम्हाला दाखवतो. तर आमच्या घरी हे बघा बाप्पा, तर तुम्ही मागच्या ब्लॉगमध्ये बघितलाच असेल. तर असे काहीसे आहेत आणि मी माझं डेकोरेशन हे बघा असं काहीसं डेकोरेशन केलं आहे मी, साधं सिंपल, जास्त काही झगमगाट नाही केला आहे. बघा आयांश झोपलेला, आत्ताच उठला. मगाशी मी व्हिडिओ अपलोड करायला गेलेलो तर ज्ञानोतच झोपला, आता उठलाय. आरती करूया ना आयांश? हां,
गणपती बाप्पा
मोरया. सुख करता दुःख करता वार्ता विघ्नाची, पुरवी पुरवी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर
सिंदुराची,
कंठी जयते माळ मुक्ता फळाची.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव रत्नखचित फळा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुमकुम केशरा,
चंदनाची हिरे जडित मुकुट शोभतो बरा,
झुलती पुरे चरणी घागरिया. जय देव जय
माते मन
कामना पूर्ती. जय देव जय देव.
लंबोदर पीतांबर फणीवर वंदना,
तोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वटपाये चंदना, संतोषी पावावे निर्वाणी सुरवर वंदना.
रक्षावे
जय देवाचा
नरतंगिन झाला
गजवेशा, जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे
तारक संजीवनी.
जय देवी जय देवी.
लवतवती
विकराळा ब्रह्मांडी माळा, विषय कंठ काळा त्रिनेत्री लावण्य सुंदर मस्तकी बाळा, तेथून या जल निर्मळ
ज्वाळा, वाहे जुळजुळा.
जय देव जय देव जय जय आरती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. कर्पूर गौरा भोळा नयनी विशाळा, अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा, त्रिपुटीचे उतरण निळा ऐसा शंकर शोभे उमा वेळाला. जय देव जय देव जय शंकरा. आरती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय यो विठ्ठले माझे माऊली ये यो विठ्ठले माझे माऊली. गिरावरी कर गिरावरी कर ठेवली वाट मी पाहे देवा वाट मी पाहे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. मोरया रे बाप्पा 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 मोरया रे मोरया रे बाप्पा मोरया रे मोरया रे बाप्पा मोरया रे मोरया रे बाप्पा मोरया रे. गणपती बाप्पा मोरया. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणेची आता. जय जय रघुवीर समर्थ श्री गुरुदेव दत्त.
तुझ्या गंधाचे अकरा वेळा पाय धरले बाहेर आता गणपती स्तोत्र म्हणता.
अरे वा, पातोळे केला भारी.
जरा कवच उघडणार के तो उचलून घालते.
आज आमच्याकडे ना स्वीटमध्ये पातोळे असत, प्लस मोदक पण असत. हे बघा, मोदक कमी केले यांनी आज.
हे काढून दे.
काय काढून देऊ?
हे.
हे काढून देऊ. हे बघ, असं केलं की आलं झालं. आयांश बघा, आयांचा खेळ बघा, एक नंबर.
खाली बस.
या सगळ्यांनी जेवायला आपल्याकडे जेवणाला आहे भात, वरण, पातोळे, वाटाण्याची उसळ आणि बटाट्याची भाजी. गणपती बाप्पाच्या समोर जेवायला बसलोय. पण रोजचंच आहे, असंच बसतो आम्ही. पूर्ण दिवस ना मी मस्तपैकी दुपारी जेवण वगैरे केलं आणि आराम केला, कारण पाऊस भरपूर पाऊस पडतोय कोकणात, कंटाळा आलाय, थंडगार वातावरण करून टाकलंय. तर आता थोडा पाऊस कमी आहे. तर आमच्या गावात ना इथे पूजा आहे एकाच्या घरी, तिकडे जातोय पूजेला. मी आहे सुचिता आणि आयांश आहे आमच्यासोबत. हा बघा आयांश, हाय कर, हाय कर, हाय. अरे बाबा देवा तिकडे बसले ना, बाबा येतात, आई इकडे.
आता मी इथे.
चल गो.
आम्ही दोघाय जातो.
चला चला लगेच येतो आम्ही. बाबा सांगतात आम्ही येऊन गेलो की आपण जाणार. पूजेला सर्रास म्हणजे जवळच आहे, पण आता हे पावसाने एवढा चिखल केलाय संपूर्ण, म्हणून गाडी घेऊन जातोय. हा काय रे शना?
इथेच बसते मी.
हा बस बस वरती बस बस.
बाबा
पूर्ण चिखल केलाय त्यामुळे गाडी घेऊन जातोय. जवळ आहे इथनं, जास्त लांब नाहीये. चला इकडे ना अगरबत्तीचा वास येता मस्तपैकी.
ए तू पाठी बस चल.
तेव्हा तिकडे गणपती,
ये बाबू काय ये पाहिजे नाही येत.
तेंडुलकरांचा गणपती, सागर तेंडुलकर, अमी तेंडुलकर. बघा विनोद तेंडुलकर काकी तुझे पाया पडिया.
आई
गणपती बघ.
खेळणं होत नाही काय सगळं.
हा बघा हा गणपती बघा.
देवाच्या ह्याच्यावर आहे पेढी.
यांच्या मित्र भेटलो. हा यांच्या फ्रेंड भेटलो आहे सर, वियांश.
हा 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 हळू हळू हळू.
पडशीत पडशीत तो वियांश तिकडे गेला.
पण हात
आयांशला खेळायला मित्र भेटला.
एक एक वजन असलं तरी हात दुखता ना सारखं.
भीती वाटतं आहे तो धड नाही आमचं.
ह्यो बघ, ह्यो बघ, तुका काय वाटला अया तो सारखेच ओय अयांश, बस बस.
अ ए नको, आयन दादागिरी करूक लागले. ए अरे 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 देवा. हा आठवा गणपती. हा तुम्ही गणपती बघितलाय, परत एकदा तो गणपती स्पेशल दाखवायची गरज नाही, बघितलात तुम्ही. <laughs> अयन आमचो जायत थंय ताका खेळणी गावता. <laughs> अयांश जेसीबी कोणाचा?
माझा
होय तुझा. आम्ही ना आज गणपतीचो चौथो दिवस. आज आम्ही सासरवाडीला आलोय गणपती बघायला. सुचिता बघा, सुचिता सुचिता साडीत कशी दिसते कमेंट करून सांगा. <laughs> अयान झोपला इथे येईपर्यंत. जास्त लांब नाही आहे आमचं घर, इथून आठ किलोमीटरवर आमचं घर आहे. तिथून इथे येईपर्यंत झोपला. संपूर्ण भात शेती आहे बघा, आणि भात शेतीच्या मध्ये घर. ए शिव शिका,
आरती सुमित आहे
आरती झाली तुमच्याकडे? जेवला नाही मा?
ना? जेवलो ना अजून.
अजून जाऊ लागा का जेवता?
दोन तुमका येवचो टायम पाहुण्यांचो.
ह्यो सासू चिडली आहे माझी. सासरवाडीचो गणपती सगळे गाई मारतले. मी मकर नाही आणला, सॉरी, मला दोन दिवस वेळच नाही भेटला. हे आमचं सासरवाडीचो गणपती हा. सुचितांच्या वाडीतले गणपती बघतो. हे बघा, असं काहीसं घर आहे.
हे पण गणपती.
ए गणपती ये.
उतर.
तो बोलेलो करते गणपती.
होय, आता कोणाच्या घराकडे?
आई आई.
सुचिताच्या वाड्यातले गणपती फिरतोय.
आयांश.
पप्पा.
सुचिता कोणाचा गणपती दाखवून नेता.
बाबल्या मामाचा गणपती.
कोणाचा गणपती?
पप्पा.
हा.
हे गेम कशावर?